लॉर्ड्स वन डे मॅचमध्ये इंग्लंड महिला टीमनं भारतीय महिला संघाचा आठ विकेट्सनं पराभव केलेला आहे आणि इंग्लंडनं या विजयासह सिरीजमध्ये एक एक अशी बरोबरी साधत सिरीजमधील आपलं आव्हान कायम ठेवलंय. भारतीय महिला संघानं दिलेल्या टार्गेट इंग्लंडनं दोन विकेट्सच्या मोबदल्यामध्ये पूर्ण केलंय. दोन्ही टीममधील अखेरची वन डे मॅच बावीस जुलैला रंगणार आहे. भारतीय संघाचा कोच गौतम गंभीरनं लॉर्ड्समधील रवींद्र जाडेजाच्या बॅटिंगचं कौतुक केलंय. गंभीरनं जाडेजाच्या बॅटिंगचं वर्णन चमकदार आणि अविश्वसनीय असं केलेलं आहे. जाडेजा एक उत्तम ऑलराऊंडर असून तिन्ही क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करतोय असं गंभीरनं नमूद केलेलं आहे. गंभीरनं जाडेजाला मिस्टर कन्सिस्टंट संबोधून त्याच्या योगदानाचं कौतुक केलंय. भारताचा फलंदाज के एल राहुलकडे मँचेस्टर टेस्टमध्ये इतिहास घडवण्याची संधी आहे. इंग्लंडमध्ये एक हजार धावा करण्यापासून तो अवघा अकरा धावा दूर आहे. चौथ्या कसोटीच्या पहिल्या इनिंगमध्ये राहुलनं अकरा रन्स केलेल्या होत्या, तर इंग्लंडमध्ये फलंदाजी करताना एक हजार रन्सचा टप्पा पूर्ण करणारा चौथा फलंदाज तो ठरू शकतो. भारतीय संघाचा फलंदाज ऋतुराज गायकवाडनं काउंटी क्रिकेट स्पर्धेतून माघार घेतलेली आहे. ऋतुराजनं काउंटी स्पर्धेमध्ये यॉर्कशायर टीमकडून पाच मॅचेससाठी करार केलेला होता, मात्र वैयक्तिक कारणामुळे माघार घेतल्याचं ऋतुराजनं सांगितलेलं आहे. ऋतुराज गायकवाडच्या या निर्णयाचा मात्र यॉर्कशायर क्लबला धक्का बसलाय. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भालाफेकीमध्ये गोल्डन मेडल मिळवणाऱ्या पाकिस्तानचा खेळाडू अर्शद नदीमनं पाकिस्तान सरकारची पोलखोल केली आहे. गोल्ड मेडल जिंकल्यानंतर पाकिस्तानी सरकारनं दिलेली आश्वासनं कुठलीच पूर्ण केलेली नाहीत अशी नाराजी त्यानं व्यक्त केली आहे. सध्या आपलं लक्ष आपल्या ट्रेनिंगवर आणि आगामी स्पर्धेवर असल्याचंही त्यानं नमूद केलंय. बांगलादेशच्या आयाती संदर्भातला कायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. देशांतर्गत कांद्याचे भाव कमी झाल्यामुळे साठवलेला कांदा विक्रीसाठी काढायचा की नाही या संभ्रमामध्ये सध्या शेतकरी आहेत. साठवलेला कांदा बाहेर काढला नाही तर पावसाळ्यामुळे कुजतोय, त्यामुळे कांद्याचे सध्या वांदे झाल्याचं शेतकरी सांगतायत. राज्यातील पशुधनाला दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारनं नव्यानं दोन हजार दवाखाने उभारण्याची मान्यता दिली आहे. त्यामुळे राज्यातील एकूण पशुवैद्यकीय दवाखान्यांची संख्या चार हजार आठशे त्रेपन्न इतकी होईल. यासाठी जिल्हा नियोजन समितीनं निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे.
राज्य शिखर बँकेनं सोसायट्यांना कर्ज पुरवठा करण्याचा निर्णय घेतलाय. सोसायट्यांना त्यांच्या मागणीनुसार कर्ज पुरवठा केला जाणार असल्याची माहिती बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर यांनी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर सावकारी पाशातून शेतकऱ्यांची सुटका होणार आहे. मनपा निवडणुका जाहीर होण्याआधीच वनमंत्री गणेश नाईक यांनी प्रचाराचे मुद्दे जाहीर केलेत. यावेळी त्यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्या विरोधात दंड थोपाटण्याचे संकेत दिलेले आहेत. पाणी, गॅस आणि औषधांचा मुद्दा उपस्थित करत चौदा गावांचा समावेश करून नवी मुंबईवर सहा हजार कोटींचा भुर्दंड टाकल्याचं नाईक म्हणालेत. पंढरपुरात पंचवीस जुलै ते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत. पंढरपूर कॉरिडॉर विकासाच्या संदर्भात स्थानिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या बैठकांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलंय. परभणीमधील वसमत रोडवर महावितरणच्या वतीनं विद्युत वाहिनीला अडथळा ठरणाऱ्या अनेक झाडांची कत्तल करण्यात आली आहे. मात्र विद्युत वाहिनीला अडथळा ठरत नसलेली झाडं ही तोडल्याचा आरोप सुद्धा नागरिकांनी आता केलेला आहे. त्याचबरोबर जेवढी झाडं तोडलेली आहेत तेवढी झाडं लावावीत अशी मागणी सुद्धा नागरिक करतायत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना संत शिरोमणी नामदेव महाराज पुरस्कार जाहीर झालेला आहे. संत नामदेव महाराजांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्तानं शिंदेंना पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. चोवीस जुलैला हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. जळगावमधील जामनेरमध्ये वारकऱ्यांनी दिंडी काढली. या दिंडीमध्ये मंत्री गिरीश महाजन सहभागी झाले होते. यावेळी गिरीश महाजनांनी पालखी सुद्धा खांद्यावर घेतली. त्याचबरोबर हातामध्ये टाळ घेत वारकऱ्यांच्या वेशभूषेत महाजनांनी विठ्ठलाचा गजर केला. नागपूर रेल्वे स्थानकाच्या शताब्दी महोत्सवानिमित्तानं वारसा प्रदर्शन भरवलेलं आहे. यामध्ये भारतीय रेल्वेचा भूतकाळ ते वर्तमान हा प्रवास दाखवण्यात आला. त्याचबरोबर स्थानकाच्या परिवर्तनाची झलक सुद्धा या प्रदर्शनात पाहता येते. पुणे शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी फुटलेली आहे. त्यामुळे शहरातील अनेक भागांचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात आलंय. आता शिवशाही हळूहळू बंद होण्याच्या मार्गावर आहे. शिवशाहीचं रूपांतर हिरकणी बसमध्ये केलं जात आहे. शिवशाहीचं रूपांतर झालेली पहिली हिरकणी बस एस टी महामंडळाच्या ताफ्यात दाखल झाली असून लवकरच प्रवाशांच्या सेवेत येणार आहे. देशामध्ये पहिल्यांदा डिजिटल अरेस्टच्या गुन्ह्यामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये ही कारवाई केली आहे. यामध्ये नऊ जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. कल्याणमध्ये गांजा तस्कराला बेड्या ठोकलेल्या आहेत. खडकपाडा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणामध्ये तस्करांकडून पाच लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. वालधुनी नदीच्या काठावर सापळा रचत तस्कराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
रायगडच्या माणगावमध्ये तरुणांनी खवले मांजराला संरक्षण दिलेलं आहे. त्याला सुरक्षित पकडून वनविभागाच्या स्वाधीन केलंय. पुराच्या पाण्यामध्ये वाहून आलेलं खवले मांजर मानवी वस्तीमध्ये शिरलेलं होतं. वनविभागाने त्याला सुखरूपपणे दूर जंगलामध्ये सोडून दिलंय. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील शेंबाळ पिंपरीमध्ये चार दुकानांना आग लागलेली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती मिळते. बस स्थानक परिसराच्या काही अंतरावरच ही दुकानं आहेत आणि त्यामुळे इथे आग लागल्यामुळे व्यावसायिकांचं नुकसान झालंय. मुंबईमध्ये वीज चोरी प्रकरणामध्ये मोठी कारवाई केली. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये वीज चोरी प्रकरणामध्ये एक हजार एकशे सहासष्ट गुन्हे नोंदवलेत. सदतीस हजार चारशे चोवीस ठिकाणी छापा टाकलाय. यामध्ये पन्नास साठ टन बेकायदेशीर तारा जप्त केल्या आहेत. जळगावमध्ये चारचाकी आणि दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना अटक झाली आहे. पोलिसांनी या आरोपींकडून दोन लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. या आरोपींविरोधात चार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे नोंदवण्यात आलेत. भंडारा जिल्ह्यातील टाकळीमध्ये महिलेवर चाकून हल्ला झालाय. आरोपी रवींद्र देवगडे आणि संगीता यांच्यामध्ये बोलत का नाही यातून वाद झालेला होता आणि या वादानंतर आरोपी रवींद्रनं संगीतावर चाकून वार केलेले आहेत. यामध्ये ती गंभीर जखमी झालेली आहे. या संदर्भात रवींद्रवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. भंडाऱ्याच्या साकोलीमध्ये श्याम हॉस्पिटलमध्ये सतरा वर्षीय मुलीसोबत डॉक्टरनं सोनोग्राफी कक्षातील अश्लील कृत्य केल्या प्रकरणामध्ये आरोग्य विभागानं चौकशी सुरू केली आहे. याची पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दाखल होताच आरोपी डॉक्टर देवेश अग्रवाल फरार आहे. या हॉस्पिटलमध्ये भंडारा आरोग्य विभाग चमूनं कागदोपत्री कारवाई केली आहे. उल्हासनगरामध्ये एका विनयभंगाच्या आरोपीनं तुरुंगातून सुटताच तक्रारदार पीडित तरुणीच्या घराबाहेर फटाके फोडले आणि ढोल ताशे वाजवले. या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मात्र या घटनेमुळे शहरामध्ये पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय.